गेल्या वर्षभरापासून भारतातील आदिवासी भागांमध्ये आदिवासी विरुद्ध आदिवासी असा वाद पेटलाय, कारण आदिवासींमध्येच आता काही गट पडलेत. एका गटाचं असं म्हणणं आहे की आदिवासींमधून जे ख्रिश्चन किंवा मुस्लिम धर्मामध्ये धर्मांतरित झालेत त्यांना ज्या आदिवासी म्हणून सवलती मिळतात, त्यांच्यासाठी ज्या योजना आहेत किंवा त्यांचं आरक्षण आहे ते काढून घेण्यात यावं. दुसरा जो गट आहे तो असं म्हणतोय की आम्ही जरी धर्मांतरित झालो असलो तरीही अजूनही आदिवासी परंपरा आम्ही जपतो आणि त्याचं अनुकरण करतो, त्यामुळे योजना तशाच ठेवाव्यात आणि जे धर्मांतरित झालेले आदिवासी आहेत त्यांना हिंदू धर्मामध्ये घेण्याचा आर एस एस आणि बीजेपीचा कट आहे असं देखील त्यांचं म्हणणं आहे. तिसरा जो गट आहे त्यांचं असं म्हणणं आहे, जो गट कुठल्याही धर्माशी संबंधित नाही, जे मूळ आदिवासी आहेत त्यांचं असं म्हणणं आहे की आदिवासींना कुठलाही धर्म असू शकत नाही, कारण आदिवासी ही आदिम जमात आहे आणि त्यामुळं कुठलाही आदिवासी कुठल्याही धर्माचा असू शकत नाही. Baimanus पहिल्यापासूनच या सगळ्या प्रकरणावरती बातम्या करत आलंय, स्टोरीज करत आलंय आणि वेगळ्या अंगानं या सगळ्या विषयासंदर्भाची माहिती तुमच्यापर्यंत पोहोचवत आलंय. आणि आता धर्मांतरित झालेल्या आदिवासींचं जीवन कसं आहे, त्यांचं काय म्हणणं आहे हे दाखवण्याचा बाई माणूसचा आणखी एक प्रयत्न.
नमस्कार, मी सुमित्रा वसावे, Baimanus Reporter, Nandurbar. आज मी Nandurbar जिल्ह्यातील अक्कलकुवा तालुक्यातील रायसिंगपूर या गावात आहे. रायसिंगपूर हे असं गाव आहे की या गावामध्ये सगळ्या प्रकारचे जाती धर्माचे लोक या गावामध्ये राहतात. आज Nandurbar जिल्ह्यामध्ये जे आदिवासी विरुद्ध आदिवासी जो डिलिस्टिंगचा मुद्दा लावलेला आहे त्याच्यावरनं मी इथं काही लोकांना भेटून त्यांचे त्यांना विचारणार आहे की हे धर्मांतरणाचं जे प्रकरण काय आहे. चला तर मग जाणून घेऊया हे धर्मांतरणाचं प्रकरण काय आहे.
आदिवासीमध्ये धर्मांतर जे प्रमाण वाढत आहे तर त्याच्याबद्दल यांना योजनेपासून वंचित ठेवणे असा मुद्दा त्यांनी ठेवला होता. तर मला एक प्रश्न पडला की सुप्रीम कोर्टाने असा निर्णय दिला आहे, त्याची तारीख सांगता येणार नाही, पण सुप्रीम कोर्टाने असा निर्णय दिला आहे की आदिवासी हिंदू नाही. एका कार्यकर्त्याला विचारलं मी की आदिवासी हिंदू नाही आहे, मग तुम्ही ख्रिश्चन आणि मुस्लिम लोकांना डिलिस्टिंग करणार, मग हिंदूचे काय, हिंदू धर्मांतर झाले याचे काय करणार असं विचारलं तर त्यांनी सांगितलं, ब मेन कार्यकर्ता होता, त्यांनी क आम्हाला हिंदूमध्ये राहणाऱ्याला ॲलर्जी नाही आहे असं सांगत होता. तर मी म्हटलं पण ॲलर्जी आम्हाला आहे ना. तर एक ठिकाणी एक प्रश्न पडला का आदिवासी हिंदू झाला पाहिजे, मग रोटी बेटी व्यवहार बी झाला पाहिजे ना, तुमची मुलगी आम्हाला बी द्या, मग आमची मुलगी तुम्हाला बी देऊ. तर त्यामध्ये जेव्हा मुद्द्यावर येतं तेव्हा ते हिंदू नाही आहे असं हा मुद्दा येऊन जातो. कित्येक लोक आमच्या याच्यामध्ये हिंदू धर्मामध्ये संप्रदायामध्ये महाराज झाले आहे.
त्याने संप्रदायाचे मुख्य झाले तरी त्यांना ब्राह्मण लोकांशिवाय पूजाविधी करू देत नाही. मग आम्ही हिंदूमध्ये राहून बी काय त्याला महत्त्व राहिलं नाही, असा मुद्दा बी मी निदर्शनात आला आहे. याच्यामध्ये आता मुसलमान, ख्रिश्चन, आदिवासी ख्रिश्चन, आदिवासी मुसलमान आणि आदिवासी हिंदू या तिघांमध्ये युद्ध होऊ शकतं असा प्रश्न पडला आहे.
तर अ, तुम्ही हे अ, मुस्लिम धर्म केव्हापासून स्वीकारला आहे?
जवळजवळ आमच्या सहा सात पिढ्या झाल्या.
हं.
जेव्हा आमचे चिपटन होते रायसिंगपूर सरकारचे, त्यांच्या वडिलांनी हा धर्म स्वीकारला आणि त्यांनी धर्म स्वीकारल्याप्रमाणे त्यांनी स्वीकारल्यानंतर जे काय आमचे भाईबंद जेवढे काय होते त्यांनी सगळ्यांनी हा मुस्लिम धर्म स्वीकारला.
अ, म्हणजेच अ, तुमच्यावर कोणी अ, दबाव आणून बळजबरी धर्मांतरण करायला लावलं असं काही झालं?
नाही, असं काही नाही आहे. ती परंपरागत चाललेलं धर्माबद्दलचे पालन आहे.
हे धर्मांतरण झाल्यानंतर तुम्हाला काही फायदा झालाय किंवा तुम्हाला प- पैसे मिळाले आहे असं काही झालंय का?
नाही नाही, असलं पैसे पैशांचे वगैरे असं काही नाही आहे. कारण आम आम्ही चिपटनची माणसं आहोत. इथले जे स्टेट होतं रायसिंगपूर स्टेट, त्याचे आम्ही भाऊबंद आहोत.
हं.
आणि जे सरकार होते त्यांनी धर्म स्वीकारल्यानंतर जे काही सगळे आम्ही होतो त्यांनी सगळ्यांनी या धर्मात जायचं ठरलं.
अ, तुम्हाला पैगंबर आणि अ, कुराणबद्दल माहिती आहे का?
कुराण म्हणजे आम्ही नमाज पढायला जातो, तिथे कुराणची आयत वगैरे आम्हाला ते सांगतात, पण आम्हाला समजत नाही.
हं,
ते अरबीमध्ये सांगतात आणि त्याचा अर्थ आम्हाला काही समजत नाही.
ओके.
पण दर शुक्रवारी आम्ही नमाज पढायला मस्जिदमध्ये जातो.
अ, तुम्ही जे अ, लग्नविधी असेल किंवा पूजाविधी असेल हे तुम्ही अ, आदिवासी पद्धतीने करता का मुस्लिम पद्धतीने करता?
हां हां. नाही, माझे तर सगळं मोठ्या पोराचं लग्न रामपूरला झालं, ते आपल्या आदिवासी संस्कृतीप्रमाणे झालं.
हं, हं,
त्याच्यानंतर यांच्या दरबारदाराच्या मुलीशी लग्न, ते आम्ही आदिवासी पद्धतीने लग्न केलं. तसं काही नाही तसं.
हं, हं.
हां
आणि मग तुम्ही अ, आदिवासी अ, जे पूजाविधी आहे त्या पद्धती करतात का तुम्ही?
हां. आम्ही सण त्योहार जो असतो, समजा आपण जसं होळी दिवाळी आहे, पानामध्ये जेवण तयार हां तयार असेल तर त्याला ठेवायचं, अगरबत्ती लावायची.
वाघदेव वाघदेव.
आपण आपल्या भाषेमध्ये साक म्हणतो, म्हणजे आपण पाणी देतो, ती पद्धत आम्ही करतो आम्ही.
हं, हं, हं.
आणि तुम्ही अ, हे अ, ख्रिश्चन धर्माचं पालन का करतात?
माझे पती आहे, त्यांचे दोन हजार दोन हजार दोनमध्ये त्यांची तब्येत बिघडली. अचानक त्यांचा आवाज बंद झाला होता. आम्ही इकडे तिकडे दवा दवाखान्यात दाखवलं, दर्गावर घेऊन गेले, भगतकडे घेऊन गेले, पण फरक नाही पडला. मग आम्हाला अचानक असं माहीत पडलं का तिथं ख्रिश्चन आहे, तिथं प्रार्थना करून देतात, तात्काळ चांगले होऊन जातात. मग यांना आम्ही तिथं घेऊन गेले धनर्याला. त्यांनी जेव्हा यांना हे प्रार्थना करून ते पाणी थोडंसं पिऊन घे असं, मग तुझं काय नाव असं सांगितलं, तेव्हा माझं नाव चंद्रसिंग आहे, तुम्ही कुठून आले असं विचारलं तर राशिंगपूरहून आले आहे आम्ही, असं एवढे बोलले होते. मग तेव्हापासून मला असं झालं होतं का आम्ही इकडे तिकडे फार ठिकाणी फिरलं, कुठे यांना असं फरक नाही पडला, पण तिथं एकदम बोलले, मग मला पण फार असं समाधान वाटलं. मग तेव्हापासून आम्ही चर्चमध्ये जातो. आम्ही धर्म काही बदललं नाही, पण आमच्या जीवनात बदल झाला. आणि आम्हाला कोणी काही पैसे नाही दिले, काही नाही. आमच्या आमच्या जीवनात जे आपत्ती आली होती, जेव्हा हे यांना असं हे बोलायला नाही लागले, तेव्हापासून आम्ही चर्चमध्ये जातो.
तर तुम्हाला येशूबद्दल किंवा बायबल बायबलबद्दल काही माहिती आहे का?
बायबलमध्ये म्हणजे पहिलं काय याच्यात बायबल आम्ही वाचतो, जेव्हा जेव्हा परमेश्वराने बोललं तेव्हा आकाश न पृथ्वी निर्माण झालं असं या बायबलमध्ये लिहिलेलं आहे. मग आम्ही विश्वास ठेवतो याच्यावरच, विश्वास ठेवतो.
बरोबर, ठीक आहे. हम्म, हम्म, हम्म. पण आदिवासी जी संस्कृती आहे किंवा आदिवासीचे देव धर्म आहे, देवपूजा आहे, त्या करतात का तुम्ही?
आम्ही ते कसे करतात, आता आम्ही जेव्हा हे वाघदेव राहतो तेव्हा पण जसं आपले रूढी होती तसंच आम्ही जेव्हा स्वयंपाक करतो काय त्याला आम्ही पूजत नाही, पण कसं असं ठेवतात देवाच्या नावाने, त्याला प्रार्थना करतात, अगरबत्ती लावतात. आम्ही त्याला असं समक्ष ठेवून देवाच्या नावाने प्रार्थना करतात, परमेश्वरा हे अन्न तूने दिलं आमच्या शरीराचे पोषण पहा याच्यासाठी, तर आम्ही याला तुझ्या हातात सोपतो, याला शुद्ध कर, पवित्र कर. जे अनाथ विधवा आहे, गरगरीब आहेत, त्यांना पण हे अन्न त्यांना पण भेटायला पाहिजे असं आम्ही प्रार्थना करतो.